ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
शिवमर्दानी महिला सामाजिक संस्था या संस्थेच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी तिसऱ्या वर्षी संस्थेच्या महिलांकरिता हळदी कुंकू समारंभ व सभासद मार्गदर्शन मेळावा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन संजय गावडे व संस्थेचे संचालक तथा संयोजक सविता संजय गावडे यांनी केले होते. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या महिला मेळाव्यास प्रमुख मार्गदर्शक म्हणून शिवसेना अंबरनाथ शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वालेकर, ॲडव्होकेट संदीप भराडे, कुमार सर यांच्यासह शिवसेनेचे समस्त पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना व कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी महिलांचे सक्षमीकरण व महिलांना रोजगार कसा उपलब्ध होईल या विषयांवर खूपच मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच येत्या मे महिन्यापर्यंत संस्थेच्या गरजू सभासदांना व विभागातील इतर गरजू शंभर महिलांना रोजगार उपलब्ध करून देणार असल्याची माहिती संजय गावडे यांनी दिली. तसेच सदर मार्गदर्शन मेळावा झाल्यावर काही सदस्य महिलांचा सन्मान करण्यात आला. तसेच कार्यक्रमादरम्यान हळदी कुंकू समारंभाची सुरुवात करण्यात आली असून महिलांना भेटवस्तू देण्यात आली. तसेच नीता परदेशी व चंदा गान यांच्या हस्ते लकी ड्रॉ काढत भाग्यवान महिला विजेत्यांना पैठणी देण्यात आली. तसेच महिलांसाठी विविध खेळाचे आयोजन करण्यात आले होते. या खेळात भाग घेऊन विजेता झालेल्या महिलांना बक्षिसे देण्यात आली. तसेच शिवमर्दानी महिला सामाजिक संस्था संचालक तथा संयोजक सविता संजय गावडे यांच्यासह शिवछत्रपती क्रीडा मंडळ, शिवसेना शाखा गाडगेनगर, शिवमर्दानी महिला सामाजिक संस्थेच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्याकडून महत्त्वाचे सहकार्य लाभले. या प्रसंगी सुवर्णा किरवडकर, राणी मस्करे, सरिता जगताप, सोनी झवेरी, आशा आंबोकर, सुजाता जाधव, रेश्मा महावळ, पौर्णिमा पाटणकर, ज्योती जगताप, सुरेखा तिकोने, शर्मिला मल्होत्रा, कुंदा भाकरे, गीता भालेराव, शोभा वाघ, पौर्णिमा भिसे, जयश्री केंभावी, महादेवी केंभावी, सुनीता सरेगर, भारती पवार यांच्यासह सावित्री महिला बचत गट पदाधिकारी उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
जय महाराष्ट्र. जय मा मर्दानी अ, सा- शिवमर्दानी अ, संस्थेतर्फे आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. संस्था आपण स्थापन केली आहे. त्या संस्थेतर्फे आपण दरवर्षी हळदी कुंकूचा प्रोग्राम करतो. त्याच्यामध्ये महिलांसाठी मार्गदर्शन मेळा मेळावा म्हणून अ, हे सादर करतो. त्याचं त्याच्यावरती महिलांसाठी मार्गदर्शन केलं जातं. त्याच्यानंतर आपल्या त्या कार्यक्रमाला दरवर्षी आपल्याला आपले प्र अ, शहर प्रमुख अरविंद वाळेकर आणि वहिनी वहिनी साहेब आपल्या अ, मनीषाताई वाळेकर या मार्गदर्शक म्हणून लागतात आणि त्यानंतर आपल्या एरियातील महिलांसाठी त्या मार्गदर्शन करतात. त्याच्यानंतर यावेळेला आम्ही कार्यक्रम सादर करताना अ, एक दहा तारखेला अ, पा- एक महिलांचे गेम ठेवले होते. त्याच्यामध्ये एक अ, तीन पारितोषिक काढले गेले होते अ, महिलांसाठी. त्याच्यानंतर जा- आकर्षक पैठणी अशा त्या तीन ठेवल्या होत्या ठेवल्या गेल्या होत्या महिलांसाठी आणि त्यांच्या चिठ्ठ्या टाकून त्याच्यामध्ये नंबर काढून त्याच्यामधून महिलांसाठी तीन पारितोषिक अ, आम्ही दिलेले आहेत. त्याच्यानंतर प्रत्येक महिलांनी इथे येऊन आम्हाला खूप प्रतिसाद दिलेला आहे आणि अ, आपल्या सगळ्या महिला आघाडीने पण आपल्या कार्यक्रमाला खूप चांगला प्रतिसाद देतात आणि अ, सगळं सर्व महिलांचे मी खूप खूप आभार मानते.
आजचा जो हा हा जो आमचा म- शिव शिवमर्दानी महिला सामाजिक संस्था या संस्थेचा एक सलग तिसऱ्या दिवशी तिसऱ्या वर्षी हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमादरम्यान आमचा प्रमुख उद्देश असतो की महिलांना रोजगार उपलब्ध व्हावा आणि महिलांचं अर्थकरण वाढवून त्यांचा घरसंसार सुरळीत व्हावा. या दृष्टीने आम्ही आजचं एक पहिलं पाऊल टाकलेलं आहे पहिलं पाऊल टाकलं आहे. यामध्ये यावर्षी येत्या दोन ते तीन महिन्यात किमान शंभर महिलांना रोजगार मिळेल याची हमी या मेळाव्यात आम्ही दिलेली होती आणि ती शिवसेना शहर प्रमुख श्री अरविंद वाळेकर, मनीषा वाळेकर आणि आलेल्या मान्यवरांच्या उपस्थित आम्ही ती कशी देऊ हे पण आम्ही सर्वांसमोर मांडलेलं आहे. तर या मेळाव्यादरम्यान आम्ही आमच्या म, ज्या म, स- फक्त स महिला आमच्या संस्थेच्या सदस्य म्हणून एकशे सदुसष्ट महिला सदस्य आहेत, त्या महिलांना त्यांचं हे करून घेतलं, फॉर्म भरून घेतले आणि त्यानंतर महिलांच्या वतीने जो हळदी कुंकू होता त्याला आमच्या विभागातल्या नागरिकांनी भरभरून प्रसाद प्रतिसाद दिला. या हा मेळावा यशस्वी करण्यासाठी शिवमर्दानी महिला सभा सामाजिक संस्थेच्या पदाधिकारी, शिवसेना शाखा घाटगेनगरचे पदाधिकारी, शिवछत्रपती क्रीडा मंडळाचे सद पदाधिकारी आणि आमच्या सर्वच कार्यकर्त्यांनी खूप मोलाचं योगदान दिलं आहे. त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.